पाहूया दुपारच्या न्यूज. आता एक नजर टाकूया क्राईम जगतच्या बातमीकडे. amravati शहरातील नवसारी परिसरात येत असलेल्या रेखा कॉलनीत काही लुटारूंनी पिस्तूलचा धाक दाखवून अरविंद जावरे नामक यांनी त्यांच्या वडिलांना मारहाण करून चांदीचा ऐवज लुटून पसार झाले होते. या घटनेत आधी गुन्हे शाखेच्या पथकाने काही आरोपींना नागपूर येथून अटक केली होती. आता पुन्हा आरोपीची कसून चौकशी केली असता आणखी लुटारू आरोपी यात नागपूर शहरातून पोलीस खात्यात बडतर्फ करण्यात आलेल्या एका पोलिसांची भूमिका महत्त्वाची राहिली. त्याला दुसऱ्या आरोपीने टीप दिली असता त्याने मुख्य आरोपीला दरोड्याची टीप दिली होती. या प्रकरणात आता पोलिसांनी एकूण 5 आरोपींना ताब्यात घेतले आहे.
amravati शहरातील हर्षराज कॉलनी येथे असलेले जावरे_ज्वेलर्स संचालक अरविंद जावरे सोबतच त्यांचे वडील सोन्या चांदीचा ऐवज घेऊन दुचाकीने दुकानाकडे येत असताना भरदिवसा वर्दळीच्या ठिकाणी दुचाकी चारचाकीने आलेल्या लुटारूंनी पिस्तूलचा धाक दाखवून फिर्यादी अरविंद जावरे आणि त्यांच्या वडिलांना मारहाण केली होती. त्यांच्याजवळील 25 किलो वजनाच्या चांदीचा ऐवज हिसकावून पोबारा केला होता. या प्रकरणात शहर गुन्हे शाखेच्या युनिट 1च्या पथकाने उत्तर प्रदेश राहणारे 2 आरोपींना नागपूर येथून अटक केली होती. याच दोघांची कसून चौकशी केली असता गौप्यस्फोट माहिती पुन्हा समोर आली. या लूटमार प्रकरणात नागपूर शहर दलनातून बडतर्फ पोलीस कर्मचाऱ्यांचा सुद्धा समावेश असल्याचे समोर येत आहे. त्यांच्यावर याआधी चोरी व दरोड्याचे गुन्हे सुद्धा दाखल आहेत. छत्रसाल नगर येथे राहणारा 54 वर्षीय प्रेम महादेव नितीन नवरे, 40 वर्षीय संजय बाबूलाल दिनकर तर बनोसा दर्यापूर येथे राहणारा 42 वर्षीय विनोद शंकर गिरे या तिघांना पुन्हा गुन्हे शाखेच्या पथकाने मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले आहे. बडतर्फ पोलीस कर्मचारी प्रेम नितीन नवरे हा नागपूर शहरासह amravatiला देखील राहत होता. याआधी या प्रकरणात ताब्यात घेण्यात आलेले आरोपी गयासुद्दीन तसेच मोहम्मद साजिद या दोघांना अटक केली असता त्यांनी पोलीस कोठडी दरम्यान बडतर्फ पोलीस कर्मचारी प्रेम नितीन नवरे यांच्यासह दोघांच्या नावाची माहिती पोलिसांना दिली होती. आता या प्रकरणात एकूण 5 आरोपी पोलिसांच्या हाती लागले असून सर्व आरोपींना शुक्रवारी न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे.